बालभारती इयत्ता पहिली भाग चार, पान क्रमांक तीस. तर या पानावर आपल्याला एक पाठ सांगितला आहे, मीनूची सहल, मीनूज पिकनिक. पिकनिक म्हणजे सहल. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी हा पाठ समजावून सांगितला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा. आज या व्हिडिओमध्ये आपण या पाठामधील जोड शब्द पाहणार आहोत आणि त्यांचे वाचन करणार आहोत. जोड शब्द. मीनूची सहल. एक, ज्युली, ज्युली, ज्युली. दोन, मित्र मैत्रीण, मित्र मैत्रीण, मित्र मैत्रीण. तीन, तीन क्रमांकाचा जोड शब्द आहे सुट्टीच्या, सुट्टीच्या, सुट्टीच्या. चौथा शब्द त्यांनी, त्यांनी, त्यांनी. पाच, असलेल्या, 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 असलेल्या. म्हणायची, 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 म्हणायची. त्यांनी, त्यांनी. आठ, तिच्याकडे, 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 तिच्याकडे. म्हणाला, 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 म्हणाला. दहा, मीनूच्या, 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 मीनूच्या.
अकरा. जाण्यासाठी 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 जाण्यासाठी. तिच्या तिच्या तिच्या. तेरा नंबरचा शब्द आहे तुमच्या बरोबर तुमच्या बरोबर तुमच्या बरोबर तुमच्या बरोबर. सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी. म्हटले म्हटले म्हटले. घ्या घ्या घ्या. सोळा क्रमांकाचा शब्द आहे तिच्या. जोड शब्द आहेत हे सर्व जोड शब्द. तिच्या तिच्या. व्हीलचेअरमध्ये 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 रस्त्यात रस्त्यात रस्त्यात. गर्दी गर्दी गर्दी. सगळ्या सगळ्या सगळ्या. त्यांना त्यांना त्यांना. जाण्यासाठी जाण्यासाठी जाण्यासाठी. आपल्या आपल्या आपल्या. झाल्यानंतर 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 झाल्यानंतर. सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी. खाल्ला खाल्ला खाल्ला. सर्वांनी सर्वांनी सर्वांनी.
म्हटली, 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 म्हटली. तर हे सर्व आहेत जोड शब्द. आता आपण एकदा पाठवाचन करूया आणि या कथेचे समजपूर्वक वाचन तुम्हालाही करता येईल. मीनूची सहल, Minu's picnic. Minu, Julie, Hamid, Joseph हे एकाच सोसायटीत राहायचे. ते एकमेकांचे खूप चांगले मित्रमैत्रीण होते. रविवारी सुट्टीच्या दिवशी त्यांनी घराजवळ असलेल्या बागेत जायचे ठरवले. बागेत खेळायचे, गाणी म्हणायची, खाऊ खायचा आणि घरी यायचे असा त्यांनी बेत ठरवला. पण मीनू विचारात पडली. मी कशी जाणार? हमीदने तिच्याकडे पाहिले व म्हणाला, मीनू, आपण सगळे सोबतच बागेत जाऊ. रविवारी ज्युली, हमीद, जोसेफ मीनूच्या घरी गेले. मीनूला बागेत घेऊन जाण्यासाठी त्यांनी तिच्या आईकडे परवानगी मागितली. मीनूची आई त्यांना म्हणाली, मी मीनूला तुमच्याबरोबर पाठवते, पण काळजी घ्या हं तिची. सगळ्यांनी एका सुरातच हो म्हटले. ज्युलीने मीनूला तिच्या व्हीलचेअरमध्ये बसायला मदत केली. मीनू सर्वांबरोबर बागेत जायला निघाली. रस्त्यात वाहनांची गर्दी होती, पण सगळ्या वाहनचालकांनी त्यांना जाण्यासाठी वाट करून दिली. बागेत व्हीलचेअर जाण्यासाठी ठिकठिकाणी सोय केली होती. मीनूला कुठेच अडचण आली नाही. बागेत खेळणारी मुले बघून मीनूला खूपच आनंद झाला. मीनूही आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर चेंडू खेळण्यात दंग झाली. खेळण्यात दंग झाली.
चेंडूचा खेळ खेळून झाल्यानंतर सगळ्यांनी खाऊ खाल्ला, गाणी म्हटली. सर्वांनी बागेतील सहलीचा आनंद मनमुरादपणे लुटला. बागेतून घरी जाताना मीनूचा चेहरा आनंदाने उजळून गेला होता. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या पाठाचे वाचन करा आणि वाचताना जे काही जोडशब्द येतील त्या शब्दांखाली पेन्सिलने रेष ओढा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you friends. Bye.